गुन्हेगारीकडे वळला जे काही गुन्हे त्याने केलेले आहेत त्या गुन्ह्यामध्ये तो यापूर्वीसुद्धा घरादाराची फिकीर न करता कसल्या प्रकारची फिकीर न करता तो बे बेमुदपणे बाहेर पळालेला आहे परंतु आमची माझीसुद्धा स्वतःची इच्छा आहे की तो लवकरात लवकर त्या ठिकाणी सापडला पाहिजे कारण तो तेवढाच एक कोकरूबाळ याच्यामध्ये शिल्लक आहे आत्तापर्यंत नव आरोपी हे तीनशे दोन मध्ये त्या ठिकाणी गेलेले आहे मुख्यमंत्र्यांनी नेमकं काय सांगितलं तातडीने आदेश दिलेले आहे लगेच माननीय श्रीकर परदेशी साहेबांना सांगून मॅडमला त्या ठिकाणी सांगायचं सांगितलं आहे मी मॅडमला सुद्धा

गावकऱ्यांनी जे म्हणलेलं आहे त्याची माहिती मला माहिती मला वाटतं मी यापूर्वी ते वाक्य वापरलेलं आहे मी माहितीसुद्धा दिलेली त्याच्यामध्ये प्लॅन असा ठरला होता की संतोष देशमुखला उचलून न्यायचं कळंब येथे न्यायचं कळंबमध्ये एक महिला तयार करून ठेवली होती कळंबमध्ये कळंबमध्ये महिला तयार करून ठेवली होती तिच्याबरोबर काहीतरी झटापट केल्याचं दाखवायचं आणि आम्ही याला मारलं याचं समर्थन दा करायचं अशा प्रकारचा प्लॅन होता आणि म्हणूनच मी म्हणतो परंतु त्यांचा प्लॅन काय झालं दैठणा गावाच्या अलीकडंच संतोष देशमुखचा अंत झाला त्याच्यामुळं ते जो प्रकार करायचा होता त्यांना बदनामीचा संतोष देशमुखच्या तो बदनामीचा प्रकार त्यांना करता आला नाही आणि आज मला वाटतं गावकऱ्यांनी हेच सांगितलं असावं

लोकांच्यापर्यंत आलं आहे परंतु हा जो प्रकार आहे कृषी विभागाचा जो घोटाळा आहे तो किती बेमालूमपणे करण्यात आलेला आहे आणि महाराष्ट्रातल्या तमाम महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांना फसवण्यात आलं आहे त्याच्यानंतर तिथले रेड कार्ड्स काय आहेत कुणाच्या पोस्टिंगचे काय हे मी परवा सांगणार आहे कारण उद्याच्याला शिवजयंतीचा आपला राजाचा चा चांगला दिवस आहे त्याच्यामुळं शिवजयंतीच्या आगद्या दिवशी मी बोलत नाही मी वीस तारखेला याचा पर्दाफाश करेल आणि त्याच्यात कोणकोण अधिकारी जबाबदार आहे मंत्री कोणते जबाबदार आहेत हे सगळं परवा सांगेल जे अधिकारी ऐकत नाहीत असे चार अधिकारी बदललेले आहेत त्यांचे नावंसुद्धा मी परवा सांगेल ते का गैरहजर होते हे मला माहीत नाही मी फक्त त्यांना आजारी असलं म्हणून माणुसकीच्या नात्याने भेटायला गेलतो एक आणि माझे प्रदेशाध्यक्ष आहेत त्यांनी मला बोलावलं होतं हे तीस दिवसापूर्वीचा वेळ असेल बोलावलं होतं वीस ते तीस मिनिटे आम्ही त्यांच्या निवासस्थानी होतो आणि तुम्ही मंत्रालयातले सगळे राज्याचे पत्रकार आहात मला असं वाटतं संध्याकाळी साडेनऊ वाजता म्हणजे गुप्त भेट होऊ शकत नाही रात्रीच्या दीड दीड वाजेपर्यंत मंत्र्याच्या चे चेंबरला लोक असतात साडेनऊ वाजता मी भेटलो माननीय प्रदेशाध्यक्षांनीसुद्धा मला वाटतं त्याच्या बाबतीत खुलासा दिला आहे की सुरेश दास त्या ठिकाणी म्हणले हे मिटणार नाही मी मिटणार नाही म्हणलं आणि माझा मी चालता झालो त्याच्यामुळं चा फक्त त्यांच्या तोंडून बोलता बोलता साडेचार तास हा शब्द कसा आला हे मी सांगू शकत नाही या बाबतीत त्यांना आपण विचारावं हो। आणि हे बघा माझ्याकडं संशयानं बघण्यासारखं काहीच नाही याच्यामध्ये पहिल्यांदा प्रदेशाध्यक्षांनी मला बोलवलं म्हणून मी गेलो आणि भेटून त्या ठिकाणी तीस मिनटाच्या आत बाहेर पडलो दुसरी गोष्ट अशी आहे की दुसऱ्यांदा एक भरणे मामा आणि माझे निकटवर्ती आहेत ते म्हणाले रात्रीच्याला त्यांना आचक्या उचक्या लागल्या होत्या म्हणून रात्री दवाखान्यात नेलं होतं तुम्ही भेटून यायला या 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 पाहिजे राजकारणामध्ये जरी तुमची कठोता असली तरी एवढ्या बाबतीत जायला पाहिजे म्हणून मी ते गेलतो ते बी शासकीय निवासस्थानी गेलतो आणि मी डिनाय नाही केलं बाकी कोणी डिनाय केलं असतं किंवा नाही म्हणलं असतं आणि एक आहे की साडेचार तास हा शब्द वापरल्यामुळं त्याच्यामध्ये मोठ्या प्रमाणात संभ्रम निर्माण झाला हे मात्र खरं तर साडेचार तास का म्हणले ते माझे वरिष्ठ आहेत तुम्ही हे बावनकुळे साहेबांनाच विचारा अशी माझी मुख्यमंत्र्यांकडे आपण बीडच्या एका मोठ्या नेत्याचं आणि कोणाकोणाचं षडयंत्र आहे हे हे, हे याच टायमिंग जुळून आणणं कारण बावनकुळे साहेबांच्याकडे आमची बैठक झाली तीस दिवस होऊन गेले ना आणि हे काल परवा दवाखान्यासाठी भेटलो हे दिवस कोणता आत्ताच आहे दोन्हीची सांगड घालणं बरोबर मला कळतं तुम्हाला पण कळतं कोणता कोणता मीडियाचा हे जे आहे विचारणारा काय म्हणतात ते अँकर एकच अँकर त्यांच्याकडे जातो तोच अँकर माझ्याकडे येतो का कोणते अँकर लगेच परळीला आणि मस्सा जोगला पाठविला जातात एवढं न टाळण्या इतके एवढे दूध खोळे आम्ही नाही परंतु त्या बीड जिल्ह्यातल्या मोठ्या नेत्याची तक्रार ही शंभर टक्के मी मुख्यमंत्र्यांकडं करणार म्हणजे षडयंत्राच्या बाबतीत ना जे षडयंत्र रचलं गेलं जे गेले चार पाच दिवस झालं बदनामी बदनामी करण्याचं चा नाटक चाललेलं आहे त्याच्यामध्ये ठराविक काही मंडळी आहेत ती मंडळी मला ओळखू आलेली आहे आणि लवकरात लवकर मी म्हणलेलं आहे त्यांचा मी पर्दाफाश करणार असं म्हणाला की आपण अजित पवारांना अजून एक पत्र लिहिली आहेत एकंदर पालकमंत्री पदाच्या काळातले खर्चाबद्दल अजून एक दोन पत्रं लिहित त्यांची पत्र काय तर अजित पवारांनी काय नेमकं सांगितलं मी त्र्याहत्तर कोटी रुपये डीपीडीसीचे डीपीसीचे जे बोगस उचलले गेलेले आहेत ज्याचं कामच केलं नाही फक्त प्रशासकीय मान्यता आणि त्यातले काही काम असे की शर्मा नावाचे तत्कालीन कलेक्टर होते त्यांनी चौदा कोटीच्या प्रमाच म्हणजे रद्द केल्या त्या रद्द केलेल्या प्रमाणाचे सुद्धा पैसे उचलले गेलेले आणि आणखी एक आहे की मी परळी नगरपालिकेच्या नगर, नगर परिषदेचं ऑडिट लावण्याचा त्या ठिकाणी ऑर्डर मला वाटतं माननीय एकनाथ शिंदे यांची ऑर्डर झालेली आहे आणि परळी नगरपालिकेचं ऑडिट व्हावं अशा प्रकारची मागणी केली माझी मी सुरक्षा मागितली नाही मला मिळाली नाही आधी बी नव्हती आणि आता बी नाही आणि एवढं प्रकरण झालं तरी मागितली नाही ज्याला कर नाही त्याला डर काय ओपन एअर थिएटर आहे आपण त्याच्यामुळे आपल्याला कोणी काय करू शकत नाही आका बाका सोका कोणाची सुद्धा हिंमत नाही मला काय करायची अरे बाबा कोणी नाही करत चार दोन टक्के लोक बरं का जे लोक कायमस्वरूपी आमचे विरोधक आहेत तेवढेच लोक आमच्यावरती संशय व्यक्त करतात बाकीचा संशय व्यक्त करणार नाही हे म मसाजोगचं प्रकरण अपासून झेडपर्यंत लढण्याची माझी स्वतःची जबाबदारी आहे आणि माझं मत असं आहे की मसाजोगच्या लोकांचं काय मत आहे हे तर मा तुम्ही घ्या ना मसाजोगचे लोक म्हणत आहेत ना सुरेश धसवरती आमचा विश्वास आहे धनंजय देशमुखला विचारा धनंजय देशमुख जर म्हणला सुरेश दसची आम्हाला गरज नाही तेथून पुढं बोला ना ओके हंड्रेड पर्सेंट हंड्रेड पर्सेंट जाणीवपूर्वक आहे आणि मी म्हणलंय ना याचा पर्दाफाश मी करील आणि परवासाठी वाट पहा अशी माझी विनंती परवा आष्टीत बोलेल आष्टी किंवा भीड दोन्हीपैकी